नमस्कार शेतकरी बांधवांनो, अ, कृषी विभाग व अ, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत मौजे अनवली, तालुका पंढरपूर या येथे अ, रवींद्र सिद्धनाथ भोसले यांच्या शेतावर आज आपण येथे त्यांची अ, भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. तर त्यांनी सुरुवातीला आत्मा अंतर्गत शेतकरी गटाची स्थापना केली होती. त्या अंतर्गत आपण त्यांना अ, प्रशिक्षणासाठी N I P H M येथे पाठवण्यात आलेलं होतं व ते प्रशिक्षण घेऊन आल्याच्या नंतर त्यांच्याकडूनच आपण त्यांचा अनुभव कसा होता हे त्यांच्या तोंडूनच ऐक.
नमस्कार, मी रवींद्र सिद्धनाथ भोसले, गाव अनवली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अं, आम्ही आत्मा अंतर्गत अं, जोगेश्वरी शेतकरी बचत गट स्थापन केलेला आहे दोन हजार चोवीसला आणि दहा ड्रम थेरी याचा पण वापर आमच्या शेतामध्ये चालू केलेला आहे. आम्ही द्राक्ष, पेरू, ऊस अशी पिके घेतो. आमचं दहा ड्रम थेरी युनिटवर आधारित द्राक्ष आणि अं, पेरू, ऊस याच्यासाठी अं, वापर आमचा सातत्यानं दहा ड्रम थेरीचा गेल्या चार वर्षापासून चालू आहे, दोन हजार एकवीस पासून. आम्ही वापरत असलेल्या दहा ड्रम थेरीची आपण पाहणी करूया. आपण जे दहा ड्रम थेरी वापरतोय त्यामध्ये प्रामुख्याने दहा ड्रम येतात. अं, त्यामध्ये जमिनीतून सोडण्यासाठी पाच ड्रम आणि फवारण्यासाठी सहा ड्रम आहेत, एकूण अं, अकरा ड्रम येतात. त्यामध्ये जमिनीतून सोडण्यासाठी आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. यामध्ये जे जमिनीतून पाच ड्रम वापरतो आपण त्याच्या अगोदर माहिती सांगतो. हा ई एम ड्रम आहे, ई एम टू जे मेपलचे ई एम येतं त्यापासून आपण ई एम टू तयार करतो आणि त्याचा जमिनीतून सोडण्यासाठी प्रति एकर वीस ते पन्नास लिटर आपण ड्रिपमधून देतो, वाट पाण्याने पण देतो आणि स्प्रेला पण याचा वापर करतो. याचा वापर स्प्रेला केल्यामुळे आपल्या पाण्याचा पीएच कमी होतो. दहा मिली प्रति लिटरने हे वापरतो. अं, दहा मिली प्रति लिटरनं वापरलं तर आपला आमच्या पाण्याचा स्वतःच्या सात पॉईंट तीन पीएच आहे, तो सहा पॉईंट सात पर्यंत कमी होतो. नंतर नंतर हा ड्रम जीवामृतचा ड्रम, हे जमिनीतून सोडण्यासाठी दोनशे लिटर प्रति एकर वापरतो. जीवामृतमध्ये अं, शेण, गुळ, गोमूत्र, बेसन पीठ, ताक असे. थेरीच्या ड्रमविषयी माहिती घेऊया. यामध्ये जमिनीतील ड्रम जीवामृत, दोन नंबरला येतो ई एम ई एमचा ड्रम, ई एम नंतर फुलविक ॲसिड ड्रम, इथं ह्युमिक ह्युमिक ॲसिडचा एक ड्रम आहे. नंतर हा मायक्रोन्यूट्रन डी एफचा ड्रम, त्यानंतर वेस्ट डिकम्पोजरचा ड्रम आणि फवारणीसाठी जे आपण ड्रम वापरतो त्यामध्ये मासळी अर्क, खेकडा अर्क, त्यानंतर आमिल अर्क, आलं मिरची वाप आणि लसूण वापरून हा केलेला अर्क आहे, हा कीटकनाशक म्हणून. आणि वेमिल अर्क, वेखंड मिरची लसूण वापरून हा केलेला आहे आणि हे कीटकनाशक म्हणून वापरतो. आणि दशपर्णी अर्क म्हणून तिथं आहे, त्याची एक आपण माहिती घेऊ. हा दशपर्णी अर्क याचा उपर याचा उपयोग आपल्याला कीटकनाशक म्हणून होतो. यामध्ये ज्या शेळ्या खात नाही अशा वनस्पतीचा पाला वापरून हा अर्क केलेला आहे, कीटकनाशक म्हणून बेस्ट रिझल्ट आहे याला.
अ, सेंद्रिय शेती करताना आणि दहा ड्रम थेरी करताना आणि या हे जर नंतर पिकाला वापरलं तर तुम्हाला काय काय अडचणी याच्यामध्ये आल्या?
यामध्ये प्रामुख्याने अडचणी अशा काही नाही आल्या, फक्त थोडं कष्ट घ्यावं लागतं, निविष्ठा बनवावं लागते त्या घरी, त्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो.
आपण कशामुळे वळालात?
दोन हजार एकवीस वीस नंतर कोरोनाच्या याच्यामध्ये अ, खर्च वाढत गेला आणि द्राक्षाचे रेट कमी मिळायला लागले, द्राक्ष विकाना झाली. मग शेती खर्च परवडना झाला म्हणल्यावर एक यूट्यूबवर व्हिडिओ पाहण्यात आला की दहा ड्रम थेरीने पन्नास टक्के खर्च कमी होतो. त्यानंतर मग आम्ही या ड्रम थेरीकडे वळालो.
अ, यासाठी तुम्ही अ, मार्गदर्शन कोणाचे घेतले?
यासाठी आम्ही मार्गदर्शन कृषी घेतलं.
अ, तुम्हाला अ, रासायनिक शेती व सेंद्रिय शेती या दोन्हीमधला फरक तुम्हाला आता काय जाणवतो सध्या?
अ, रासायनिक शेतीमध्ये आमचे अ, जे जमीन आहे त्याचा ऑर्गॅनिक कार्बन आम्ही ज्यावेळेस ड्रम थेरी चालू केली होती त्यावेळेस चेक केला तर पॉईंट चोपन्नवर होता दोन हजार एकवीस सालचा रिपोर्ट आहे आमचा. आणि त्यानंतर आम्ही दोन हजार बावीसला रिपोर्ट चेक केला, पॉईंट सत्तावन्नवर आला. आणि आता ह्या वर्षी जुलै दोन हजार पंचवीसमध्ये एक रिपोर्ट काढला आपण, तर पॉईंट एक पॉईंट पाचवर आपला ऑर्गॅनिक कर्ब गेलेला आहे आणि गांडुळाची संख्या पण वाढली आहे.
हम्म.
लोन टू व्हरायटी आहे, नंतर ही माणिक चमन व्हरायटी आहे आणि तिकडं एक आमची सुपर सोनाका ही व्हरायटी आहे. सुपर सोनाकाचं आम्ही एक्सपोर्टला देतो. आणि विशेष म्हणजे आमचं दहा ड्रम थेरी वापरल्यापासून रेसिड फ्री ऑटोमॅटिक शॅम्पल येते, त्यासाठी आम्हाला विशेष असं काय अं, लक्ष द्यावं लागलं नाही. शॅम्पल ऑटोमॅटिक रेसिड फ्री झाल्यापासून आम्हाला काही जणांचा बेदाण्याविषयी रिस्पॉन्स चांगला भेटायला लागला. बेदाना जे आमच्या ड्रम थेरीला भेट देत होते वगैरे, तर आम्ही बेदाना पण विक्री चालू केली दोन हजार बावीसपासून. तर आमचा आता बेदाना स्वतःच्या ब्रँडने समर्थ फार्म फ्रेश या नावाने आमचा बेदाना विकला जातो. आमची वेबसाईट पण आहे आणि ॲमेझॉनवर पण आता अवेलेबल आहे आमचा बेदाना आणि त्याला मागणी पण चांगली वाढत आहे सध्या. एक्सपोर्टला जी बाग आमची सुपर सोनाका असते अं, त्याचा आम्हाला बारा टन माल साधारणतः साठ रुपयानं विकला आमचा. सात लाख वीस हजार रुपये आम्हाला उत्पन्न झालं ते. आणि जे आमचे बेदाण्याची बाग आहे त्यामध्ये आम्हाला साडेतीन टनाचं ॲव्हरेज निघालं अं, बेदाना तो आमचा अडीचशे रुपयाने विकला होता. आणि जे द्राक्षे आहे लोकल मार्केटिंगला आम्हाला पंचेचाळीस रुपयापासून पासष्ट रुपयेपर्यंत लोकलला ह्या वर्षी रेट भेटला. आणि ॲव्हरेज लेवल बघितली तर अं, पर एक पर एकरमध्ये आम्हाला सहा लाख रुपये उत्पन्न मिळाले. त्यापैकी खर्च आमचा दीड लाख वगळता साडेचार लाख रुपये आम्हाला प्रॉफिट राहिले.